मुंबई हे स्वप्नांचे शहर आहे, पण कधीकधी या झगमगत्या शहरात अशा काही घटना घडतात की ज्या ऐकून मन सुन्न होतं. श्रीमंतीचा थाट, मोठमोठ्या इमारती आणि हाय प्रोफाईल कनेक्शन असूनही बंद दरवाजाच्या आड नेमकं काय घडतंय हे कोणालाच कळत नाही. आज आपण अशाच एका प्रकरणाचा उलगडा करणार आहोत ज्याने महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडून दिली आहे. ही कहाणी आहे एका उच्च शिक्षित डॉक्टर तरुणीची, जिचा विवाह एका बड्या मंत्र्याच्या PA सोबत झाला होता. लग्नाला जेमतेम 10 महिने झाले होते. संसाराची स्वप्न अजून डोळ्यात तरळत होती, पण अचानक एक फोन कॉल येतो आणि सगळं काही संपतं. तो शेवटचा कॉल या संपूर्ण प्रकरणाचा सर्वात मोठा पुरावा आणि सर्वात मोठं गूढ बनला आहे. राज्याच्या माजी मंत्री Pankaja Munde यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे आणि त्यांची डॉक्टर पत्नी Gauri Palve Garje यांच्या आयुष्यात नेमकं काय घडलं, तो शेवटचा कॉल काय होता आणि या आत्महत्येमागचं सत्य काय, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण. महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी रोज आपल्यासमोर आणण्याचं काम आम्ही करत असतो, मात्र आमचा चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे अपडेट तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. आता वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. मंडळी, ही घटना घडली आहे मुंबईच्या वरळी भागात. वरळीतील आदर्शनगर येथे Maharashtra multi unit residential society नावाची एक गगनचुंबी इमारत आहे. या इमारतीमध्ये अनंत गर्जे आणि गौरी पालवे हे जोडपे राहत होते. अनंत गर्जे हे नाव राजकीय वर्तुळात नवीन नाही. राज्याच्या मंत्री आणि भाजपच्या नेत्या Pankaja Munde यांचे ते स्वीय सहाय्यक म्हणजेच PA आहेत. स्वाभाविकच त्यांचा वावर बड्या लोकांमध्ये आणि राजकीय वर्तुळात असायचा. दुसरीकडे गौरी पालवे या पेशाने डॉक्टर होत्या. अवघ्या 28 वर्षांच्या गौरी अत्यंत हुशार आणि सुसंस्कृत घरातल्या होत्या. अवघ्या 10 महिन्यांपूर्वीच म्हणजेच खूप अलीकडे अनंत आणि गौरी यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला होता. सुरुवातीचे काही दिवस आनंदात गेले, पण म्हणतात ना, दिसतं तसं नसतं. या हाय प्रोफाईल संसाराला कोणाची तरी नजर लागली होती किंवा असं म्हणूया की या संसाराचा पायाच संशयावर उभा होता. आता आपण येऊया त्या दिवसाकडे ज्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली. वार होता शनिवार, सायंकाळची वेळ होती. वरळीच्या त्या फ्लॅटमध्ये नेमकं काय सुरू होतं हे कोणालाच माहीत नव्हतं. पण अचानक एक बातमी येते की गौरी पालवे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, पण ही साधीसुधी आत्महत्या नव्हती, तर यामागे एक मोठा घटनाक्रम लपलेला होता आणि या घटनाक्रमाचा केंद्रबिंदू होता तो शेवटचा कॉल. मित्रांनो, या केसमध्ये त्या एका फोन कॉलचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. हा कॉल कोणी केला होता, तर तो केला होता स्वतः अनंत गर्जे यांनी. कोणाला केला होता, तर तो गौरीच्या वडिलांना केला होता. वेळ होती शनिवारी सायंकाळी 6:45 वाजताची. या कॉलमध्ये अनंत गर्जे जे बोलले आणि त्यानंतर जे घडलं त्यामुळेच आज अनंत गर्जे पोलिसांच्या ताब्यात आहेत. गौरीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार अनंतने त्यांना फोन केला आणि अतिशय धक्कादायक वाक्य उच्चारलं. तो म्हणाला, गौरी सुसाईड करते, तिला समजवा.
विचार करा, एका बापासाठी हे शब्द किती काळजाचा ठोका चुकवणारे असतील. जावई फोनवर सांगतोय की तुमची मुलगी जीव देते. स्वाभाविकपणे त्या वडिलांनी जीवाच्या आकंताने अनंतला सांगितलं की माझं तिच्याशी बोलणं करून दे, फोन तिच्याकडे दे. पण इथेच खरी शंका निर्माण होते. वडिलांनी फोन द्यायला सांगताच अनंतने फोन दिला नाही. उलट त्याने असं सांगितलं की मी तिला दवाखान्यात घेऊन जातोय आणि फोन कट केला. हा जो काही मिनिटांचा किंवा सेकंदांचा संवाद झाला त्यातच या प्रकरणाचं खरं गुपित दडलेलं आहे, असा आरोप आता गौरीचे कुटुंबीय करत आहेत. जर गौरी आत्महत्या करण्याच्या तयारीत होती तर अनंतने तिला थांबवण्याऐवजी फोन का केला? आणि जर तिने आत्महत्या केली नव्हती, ती फक्त प्रयत्न करत होती, तर वडिलांशी बोलणं का करून दिलं नाही? अनंतने जेव्हा फोन केला तेव्हा गौरी जिवंत होती का, की तिने आधीच टोकाचं पाऊल उचललं होतं आणि त्यानंतर फोन केला गेला? हे प्रश्न आता पोलिसांसमोर उभे आहेत. कारण या कॉलनंतर काही तासातच रात्री 8 वाजता नायर रुग्णालयात डॉक्टरांनी गौरीला मृत घोषित केलं. वडिलांना आलेला तो कॉल वाचवा अशी हाक होती की संपल्याची सूचना होती, हे कोडं उलगडणं गरजेचं आहे. या कॉलच्या आधीची पार्श्वभूमी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. गौरी आणि अनंत हे दोघे गेल्या महिन्यातच वरळीत नवीन ठिकाणी भाड्याने राहायला गेले होते. त्यांच्यासोबत अनंतचा भाऊ म्हणजेच गौरीचा दीर अजय हा देखील राहत होता. शुक्रवारी रात्री म्हणजे घटनेच्या आदल्या दिवशी सुद्धा काहीतरी घडलं होतं. शुक्रवारी रात्री 10:15च्या सुमारास अनंतने गौरीच्या वडिलांना 2 मिस कॉल दिले होते. जेव्हा वडिलांनी कॉल बॅक केला तेव्हा अनंतने फोन उचलला नाही. काळजीत पडलेल्या वडिलांनी गौरीला फोन केला तेव्हा तिने सर्व ठीक आहे असं सांगितलं होतं. कदाचित आपल्या आई-वडिलांना त्रास नको म्हणून तिने खोटं सांगितलं असावं किंवा तेव्हा खरंच परिस्थिती नियंत्रणात असेल. पण त्या रात्रीपासूनच काहीतरी बिनसलं होतं हे नक्की. आता या प्रकरणात Anant गर्जे यांची बाजू काय आहे हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. अनंत गर्जे यांनी पोलिसांना आणि माध्यमांना जी माहिती दिली ती सुद्धा एखाद्या सिनेमाच्या कथेसारखी वाटते. अनंत यांचा दावा आहे की गौरीने आत्महत्या केली तेव्हा ते घरी नव्हते, ते Pankaja मुंडे यांच्यासोबत दौऱ्यावर होते. त्यांचे म्हणणे आहे की गौरीने आत्महत्या करण्यापूर्वी त्यांना फोन केला होता आणि मी आत्महत्या करत आहे असं सांगितलं. हा फोन आल्यावर ते तातडीने दौरा रद्द करून घरी परतले. घरी पोहोचल्यावर गौरीने दरवाजा उघडला नाही. मग त्यांनी काय केलं तर ते 31व्या मजल्यावरील फ्लॅटच्या खिडकीतून खाली उतरून 30व्या मजल्यावरील त्यांच्या फ्लॅटच्या खिडकीत उतरले. हा स्टंट ऐकायलाच अंगावर काटा आणणार आहे. खिडकीतून आत डोकावल्यावर त्यांना गौरी लटकलेल्या अवस्थेत दिसली. त्यानंतर त्यांनी तिला खाली उतरून रुग्णालयात नेलं. अनंत यांच्या दाव्यावर पोलीस तपास करत आहेत. 31व्या मजल्यावरून 30व्या मजल्यावर उतरणं शक्य आहे का? आणि जर ते दौऱ्यावर होते तर इतक्या लवकर घरी कसे पोहोचले? या प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी आहे. दुसरीकडे गौरीच्या माहेरच्या लोकांनी अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते ही आत्महत्या नसून घातपात असू शकतो. त्यांचं म्हणणं आहे की अनंत गर्जे याचे दुसरे एका महिलेशी अनैतिक संबंध होते.
ही गोष्ट लग्नानंतर काही दिवसातच गौरीला समजली होती आणि तेव्हापासूनच त्यांच्यात वादाची ठिणगी पडली होती. गौरीने याला विरोध केला असता तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जायचा. अनंत, त्याचा भाऊ अजय आणि बहीण शीतल हे तिघे मिळून गौरीला टॉर्चर करायचे असा थेट आरोप गौरीच्या वडिलांनी केला आहे. अनैतिक संबंधांच्या कारणावरून रोजचे भांडण आणि मारहाण यामुळे गौरीचे आयुष्य नरक झाले होते. गौरीच्या वडिलांनी उपस्थित केलेला मुद्दा खूप लॉजिकल आहे. ते म्हणतात, जर अनंतने फोनवर सांगितलं की गौरी आत्महत्या करते तर त्याने तिला गळफास घेण्यापासून का थांबवलं नाही? फोन करण्यापेक्षा तिला वाचवणं जास्त महत्त्वाचं नव्हतं का? या अशा अनेक विसंगतीमुळे गौरीच्या कुटुंबियांनी CBI चौकशीची मागणी केली आहे. त्यांना स्थानिक पोलिसांच्या तपासावर पूर्ण विश्वास नाहीये, कारण आरोपी हा राजकीय वजन असलेला व्यक्ती आहे. या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनीही उडी घेतली आहे आणि त्यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. Anjali Damania यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. त्या म्हणतात, जेव्हा अनंत गर्जे यांनी गौरीचा मृतदेह नायर रुग्णालयात आणला तेव्हाच पोलिसांनी त्यांना ताब्यात का घेतलं नाही? त्यांना तिथून जाऊ का दिलं? इतक्या गंभीर प्रकरणात जिथे संशयाची सुई पतीवर आहे तिथे त्याला मोकळं सोडणं कितपत योग्य होतं? पोलिसांवर कोणाचा राजकीय दबाव होता का? असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहेत. पण अखेर कायद्याचे हात लांब असतात. रविवारी रात्री उशिरा म्हणजे रात्री 1च्या सुमारास वरळी पोलिसांनी अनंत गर्जे यांना अटक केली. खरं तर गेल्या काही तासांपासून अनंत गर्जे फरार असल्याची चर्चा होती, पण रात्री त्यांनी स्वतः वरळी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं असं सांगितलं जात आहे. त्याच्या अटकेनंतर अनंत गर्जे यांनी एक पत्रक म्हणजेच निवेदन जारी केलं. त्यात त्यांनी म्हटलं की माझ्या पत्नीच्या मृत्यूने मला दुःख झालं आहे, मला कायद्यावर विश्वास आहे आणि तपासात पारदर्शकता यावी म्हणून मी स्वतःहून पोलिसांना सहकार्य करत आहे. आता हे खरं सहकार्य आहे की अटकेची अपरिहार्यता हे येणारा काळच ठरवेल. वरळी पोलिसांनी आता अनंत गर्जे, त्यांचा भाऊ अजय गर्जे आणि बहीण शीतल गर्जे यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 108, 85, 352 आणि 351 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यात आत्महत्येस प्रवृत्त करणे, छळ करणे आणि अपमानित करणे यासारख्या गंभीर कलमांचा समावेश आहे. अनंत गर्जे यांना न्यायालयात हजर करण्यात येईल आणि पोलीस त्यांची कोठडी मागतील. पोलीस कोठडीत असताना अनंत गर्जे काय कबुली देतात, त्या रात्री नेमकं काय घडलं होतं आणि दुसऱ्या महिलेच्या अँगलमध्ये किती तथ्य आहे हे सर्व समोर येईल अशी अपेक्षा आहे. या संपूर्ण घटनेकडे पाहताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे उच्च शिक्षित असूनही आणि समाजात प्रतिष्ठा असूनही कौटुंबिक हिंसाचार आणि विवाहबाह्य संबंधांमुळे एका हुशार मुलीचा बळी गेला.
Gauri Palve ही एक डॉक्टर होती. ती इतरांचे प्राण वाचवायची, पण स्वतःच्या आयुष्यातल्या या संकटातून ती स्वतःला वाचवू शकली नाही. तो शेवटचा कॉल जर वेळेवर उचलला गेला असता किंवा त्या कॉलवर योग्य संवाद झाला असता तर कदाचित आज गौरी जिवंत असती. तो कॉल फक्त माहिती देण्यासाठी होता की स्वतःचा बचाव करण्यासाठी पुरावा तयार करण्यासाठी होता, हा प्रश्न अनुत्तरित आहे. हे प्रकरण फक्त एका आत्महत्येचे नाही, तर सत्तेच्या वर्तुळात वावरणाऱ्या लोकांच्या खाजगी आयुष्यातल्या अंधाऱ्या बाजूचे दर्शन घडवणारे आहे. एका बाजूला राजकीय दौऱ्यांचे व्यस्त वेळापत्रक आणि दुसऱ्या बाजूला उद्ध्वस्त होणारा संसार. गौरीच्या मृत्यूने तिच्या वृद्ध आईवडिलांना जो धक्का बसला आहे तो कधीही न भरून निघणारा आहे. आता त्यांची एकच मागणी आहे, न्याय. त्यांच्या मुलीला ज्यांनी आत्महत्येस भाग पाडलं किंवा ज्यांनी तिचा घातपात केला त्यांना कडक शिक्षा व्हावी. मंडळी, Gauri Palve Garje आत्महत्या प्रकरणातील या गुंतागुंतीबद्दल आणि विशेषतः त्या शेवटच्या कॉलबद्दल तुम्हाला काय वाटतं? अनंत गर्जे यांनी फोनवर गौरी सुसाईड करते असं सांगणं आणि त्यानंतर लगेच दवाखान्यात नेतोय म्हणणं, या विसंगतीकडे तुम्ही कसं पाहता? पती म्हणून त्यांनी तिला वाचवण्याऐवजी फोन करण्याला प्राधान्य का दिलं असावं? तुमचं मत आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि हे प्रकरण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. अशाच सविस्तर विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.